जय हिंद मित्रांनो, खाजगी सुरक्षा रक्षकमध्ये भरती निघालेली आहे, त्याच्यामध्ये नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध आहे. संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, नोकरी कशा पद्धतीने मिळणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघू शकता खाजगी सुरक्षा रक्षक. मित्रांनो, खाजगी म्हणजे काय? प्रायव्हेट, लक्षात घ्यायचे. काही विद्यार्थी म्हणतात की MSF Maharashtra सुरक्षा बल. मित्रांनो, सेमी गव्हर्नमेंट आहे, अंडरटेकिंग गव्हर्नमेंट सिक्युरिटी आहे महाराष्ट्र सुरक्षा बल, ही खाजगी सिक्युरिटी आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये पदाचे नाव तुम्ही बघितलं, खाजगी सुरक्षा रक्षक, पदाची संख्या 29 आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. आता ऑनलाईन कसा करायचा आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेल. निवड कशी होणार? निवड मित्रांनो, कोणत्याही प्रकारची मैदानी चाचणी होणार नाही, कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा होणार नाही, फक्त आणि फक्त तुमची मुलाखत होणार आहे. मुलाखतीच्या आधारे तुमची निवड ही केली जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचप्रकारे अर्ज कुणी करायचा आहे? महिला व पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात, पण महिला उमेदवारांनी सध्या अर्ज करू नका, कारण वेकेन्सी ह्या महिलांसाठी उपलब्ध सध्या नाहीत, वेकेन्सी फुल झालेल्या आहेत. फक्त आणि फक्त पुरुष उमेदवार सध्या अर्ज करू शकतात. वेतन बघू शकता, वेतन 18,000, टोटल वेतन तुम्हाला 21,500पर्यंत असणार आहे. PF, ESIC, तुमचा RNT, PT charge सर्व कट होऊन तुमच्या हातामध्ये 18,000 एवढा वेतन येणार आहे. शिक्षण कमीत कमी, कमीत कमी सांगतोय, जास्तीत जास्त कितीही असलं तरी चालेल, कमीत कमी 10वी पास असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पण तुम्हाला व्यवस्थित लिहिता वाचता आलं पाहिजे. ठीक आहे. इंग्रजीचं बेसिक नॉलेज पाहिजे, हिंदी इंग्रजी स्पष्टपणे लिहिता वाचता बोलता आलं पाहिजे. तुमचा ग्रूमिंग मेंटेन हा व्यवस्थित पाहिजे. कामाचे तास फक्त आणि फक्त 8 तास तुम्हाला काम करायचं आहे आणि 26 दिवस काम करायचं आहे. 26 दिवस काम करायचं आणि 4 दिवस सुट्टी, म्हणजे आठवड्यातून एकदा तुम्हाला सुट्टी असेल. 8 तास फक्त काम करायचं आहे, 3 शिफ्टमध्ये काम असणार आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. ठीक आहे. प्रत्येक सुट्टीनंतर तुमची शिफ्ट ही चेंज केली जाणार आहे. वजन बघू शकता, उंची बघू शकता, 165 सेंटीमीटर असावी किंवा त्याच्यापेक्षा अधिक असेल तरी अतिउत्तम. जर आपण वजन पाहिलं तर वजन कमीत कमी 50 किलो तुमचं वजन असणं आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर अधिक चांगलं. डॉक्युमेंटमध्ये तुमचं Aadhaar card, PAN card, light bill हे ओरिजिनल असावं. तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसावा. ठीक आहे. मेडिकल सर्टिफिकेट असावं, 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट जे असेल, मार्कशीट हे संपूर्ण तुमच्याकडे असायला हवं. जर तुमच्याकडे इतर कोणता कोर्स झालेला असेल, NCC किंवा इतर कोणता ते असेल तर अतिउत्तम. सदर व्यक्तीवर कोणताही गुन्हा दाखल नसावा. सुविधा तुम्हाला PF भेटणार आहे, ESIC, salary slip available आहे.
नोकरी ठिकाण नवी मुंबई MIDC. फक्त आणि फक्त नवी मुंबईमध्येच आहे ही नोकरी. सध्या फक्त नवी मुंबईमध्येच आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी म्हणतात की सोलापूरमध्ये आहे का? सोलापूरमध्ये निघेल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेलच. पण सध्या आता जॉईनिंग फी बघू शकता. जॉईनिंग फी आपल्याला भरायची नाही, लक्षात घ्यायचं आहे. जॉईनिंग फी 1999 आहे, ती भरायची नाही. ती कधी भरायची? जेव्हा तुम्ही ड्युटी जॉईन कराल, जेव्हा तुम्हाला ड्युटी जॉईन केल्यानंतर 10 ते 12 दिवस होतील, त्यानंतरच तुम्हाला ती जॉईनिंग फी भरायची आहे. त्याच्यामुळे जॉईनिंगसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी ही भरायची आवश्यकता नाही. जेव्हा तुमची इंटरव्ह्यूमध्ये पास व्हाल, जेव्हा तुम्हाला युनिफॉर्म भेटेल, जेव्हा तुम्हाला नोकरी लागेल, नोकरी लागल्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर तुम्हाला ही अमाऊंट भरायची आहे. ठीक आहे. अर्ज करण्यासाठी बघू शकता हा नंबर. या नंबरला सुरुवातीला कुणीही कॉल करायचा नाही, कॉल रिसीव्ह केला जाणार नाही. भरपूर टाईमपासवाले विद्यार्थी देखील असे असतात की टाईमपास करतात फोन करून. त्याच्यामुळे तुमचा फुल साईज फोटो लक्षात घ्यायचं, फुल साईज फोटो, तुमचा रिझ्यूम व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. रिझ्यूम जर आम्हाला व्यवस्थित वाटला, तुमचा फोटो व्यवस्थित वाटला तरच आम्ही तुम्हाला कॉल करणार समोरून. ठीक आहे. त्यामुळे समोरून कुणी कॉल करायचा नाही. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा रिझ्यूम पाठवायचा आहे. आणि हा नंबर PVK job service, ठीक आहे, PVK job service या नावाने हा मोबाईल नंबर तुम्ही सेव्ह करायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे. पण ही जॉईनिंग फी तुम्हाला सांगितली 1999, ती तुम्हाला कधी भरायची आहे? जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पास व्हाल, जेव्हा तुम्ही पास झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला नोकरी लागेल, नोकरी लागल्यानंतर 10 ते 12 दिवसांनी तुम्हाला ही अमाऊंट भरायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पण ह्याच्यामध्ये काही अटीशर्ती असतील त्या तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितल्या जातील. तुमचं शाळा सोडल्याचा दाखला आमच्याजवळ जमा करावा लागेल. जर शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर राशन कार्ड असेल कोणती तरी एक तुम्हाला आमच्याजवळ जमा करावं लागेल. ते ह्यासाठी जमा करावं लागेल की जर तुम्हाला आम्ही नोकरी दिली, नोकरी दिल्यानंतर जर तुम्ही फी भरली नाही, जे जॉईनिंग फी भरली नाही, तर ते डॉक्युमेंट आमच्याजवळ जमा राहतील. ठीक आहे. आमच्या सिक्युरिटी पर्पजसाठी आम्ही ते आमच्याजवळ ठेवणार आहे. ज्या दिवशी तुम्ही जॉईनिंग फी भराल, ड्युटी भेटल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर जेव्हा तुम्हाला विश्वास बसेल की खरंच आम्हाला नोकरी मिळाली, जेव्हा तुम्ही नोकरी कराल त्याच्यानंतर तुम्ही ही फी भरायची आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला जेव्हा आम्ही मुलाखतीसाठी पाठवणार आहोत त्याच्या आधी तुम्हाला हे डॉक्युमेंट आमच्याजवळ जमा करायचे आहेत. आपला ॲड्रेस असणार आहे खारघर, नवी मुंबई. ठीक आहे, खारघर, नवी मुंबई. तुम्हाला इंटरव्ह्यूचा पत्ता मी पाठवणार आहे. तुम्ही पहिला व्हॉट्सअपला रिझ्यूम पाठवा, फोटो पाठवा, व्यवस्थित असेल तर मी तुम्हाला ॲड्रेस पाठवणार आहे. त्या ॲड्रेसला येऊन तुम्ही आम्हाला भेटायचं आहे. तिथे तुमची मुलाखत व इतर माहिती तुम्हाला सांगितली जाईल. आपल्या गरजू विद्यार्थ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर PVK job service या नावाने हा नंबर सेव्ह करायचा आहे. आपल्या गरजू विद्यार्थ्यांना देखील तुम्ही हा नंबर पाठवू शकता. ठीक आहे. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.